नमस्कार, मी तुकाराम उर्फ पप्पू शेठ वसंतराव सखुबाई भोसले, माजी सरपंच वाघाळे.
काय सांगसाल, आता येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये तुम्ही कोणती निवडणूक लढू इच्छिता?
मी पंचायत समिती निवडणूक लढू इच्छितो.
काय उद्दिष्ट आहे आपलं पंचायत समिती निवडणूक लढवायच्या?
माझं पहिलं उद्दिष्ट तर या ठिकाणी शेतकऱ्यांचे चाललेले हाल, शेतीमालाचे भाव असतील, लाईट असेल, त्याचप्रमाणे रस्ते असतील आणि आत्ता नव्याने ह्या 2-3 वर्षात नव्याने शेतकऱ्यावरती राहिलेलं मोठं संकट म्हणजे बिबट्या असेल. ह्या सगळ्या संकटावरती मात करण्यासाठी मी शेतकऱ्यांसाठी, त्याचप्रमाणे शेतकऱ्याची मुलं देखील भरपूर प्रमाणात शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या मिळत नाही. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे विशेष म्हणजे सांगायला मला लाज वाटते की आपल्या जे माझा पंचायत समिती गण आहे त्यामध्ये आशिया खंडातले नंबर 1ची औद्योगिक क्षेत्र म्हणजे MIDC ह्या आपल्या पंचायत समिती गणामध्ये आहे, परंतु आपल्या इथल्या सुशिक्षित नोकरदारांना नोकरी मिळत नाही, धंदे मिळत नाही, त्यामुळे आपला तरुण वर्ग कुठेतरी भरकटला जातो आहे. त्यामुळे मला ही निवडणूक करायची आहे.
तुम्ही आता जी पंचायत समितीची निवडणूक लढणार आहे ती निवडणूक आपण कोणत्या पक्षाच्या माध्यमातून लढणार आहात?
नाही, मी तर एक 8 दिवसापूर्वी पण सांगितलेलं आहे की या ठिकाणी पक्ष म्हटलं गेलं तर आज वरच्या लेवलला काय काय होणार आहेत, काय काय गणितं जुळणार आहेत, कशी जुळणार आहेत, आपण कोणी सांगू शकत नाही. ते त्यांच्या त्यांच्या सर्वेप्रमाणे ते निवडणुका करतायत, त्यामुळे आत्ताच बोलणं उचित नाही त्यावरती.
तरी पण तुमच्या मनातला पक्ष कोणता आहे की ह्या पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी?
आता मनातला पक्ष जर म्हटलं गेलं तर मी तुम्हाला पण माहिती साहेब, 10 वर्षे मी BJPचं काम केलेलं आहे, परंतु मधल्या काळामध्ये थोडंसं काय आमचे वैयक्तिक कारणं असतील त्या कारणास्तव आम्ही विरोधात कामं केली असतील, परंतु आत्ता जर पाहिलं गेलं तर BJPकडनं पण आपण इच्छुक आणि बाकी सगळे युतीचे, त्यामुळे हाच पक्ष असं ठपका लावणं पण योग्य नाही.
परंतु BJPने तुमच्यावरती कारवाई केल्याचं बोललं जात आहे, त्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कारवाई केलेली आहे, परंतु त्यावेळेस मी आत्तापर्यंत पक्षाचं कुठल्याही प्रकारचं पद घेतलेलं नव्हतं. आम्ही भाजपचं काम करत होतो हे 100% खरं आहे, परंतु कारवाई केली त्यावरती पक्ष मोठा आहे, त्यावरती आम्ही बोलणं उचित नाही आहे, त्यामुळे कारवाई केली.
आता तुम्ही भाजपकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात, परंतु 2017 साली त्याच्या आधी भाजपकडून निवडणूक लढलेले सतीशदादा पाचंगे हेही भाजपकडनं इच्छुक आहेत, तर मग तुमच्या दोघांमध्ये कसा समन्वय होईल?
आता ते काय करणार आहेत त्यावरती तर आपल्या म्हणजे माहिती नाही आहे, परंतु 2017मध्ये तुम्ही सांगण्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासाठी भरपूर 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 म्हणजे भरपूर प्रयत्न केले ते, परंतु त्याला आम्हाला यश आलेलं नाही. आणि आत्ता पंचायत समितीसाठी आम्हाला आमच्या मनात भावना झाल्यात की आम्ही पंचायत समिती केली पाहिजे, कुठंतरी लोकांच्या कामी पडलं पाहिजे. नुसतं लोकांकडं जाऊन मतदान मागणं आणि तेवढ्यापुरतं काम साधायपुरतं आपण जातोय असं आम्हाला वाटायला लागलं, त्याच्यामुळे आपण स्वतःच निवडणूक केली पाहिजे अशी मनात आम्हाला अपेक्षा आहे.
आता तुम्ही निवडणुकीचं रणांगणामध्ये उतरले आहात, परंतु ही जी तयारी करण्यासाठी आवश्यक असं जे मनुष्यबळ आहे, तरुण वर्ग आहे तुमचं काम करणारा, त्याची तयारी कोणत्या अँगलने केलेली आहे आपण?
आता तसं पाहिलं तर पत्रकार साहेब, 10 वर्ष झाले मी या ठिकाणी जनतेतच फिरतोय. लोकांचे सुख असन, दुःख असन, अडीअडचणी असेल ते सोडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. भरपूर प्रमाणात तरुण वर्ग पण आपल्याबरोबर आहेत, पदाधिकारी लोक पण आपल्याबरोबर आहेत. आणि विशेष म्हणजे माझे 8 गावामध्ये इतके मोठं नातं होत आहे की माझे मामा, मावश्या, चुलत माम्या, मावश्या, आत्या, काक्या सगळे 8 गावामध्ये जे नामांकित तुम्ही चांगले चांगले नावं या ठिकाणी जर घेतली तर प्रत्येक गावामध्ये माझे ते नातेवाईक आहेत, त्या घरामध्ये, त्या कुटुंबामध्ये माझ्या वैयक्तिक म्हणजे नातेवाईकामध्येच माझं मोठं मतदान आहे ह्या 8 गावामध्ये. म्हणून देखील मी ही निवडणूक लढवण्याची इच्छुक आहे किंवा मला तरी वाटतं की ह्या सर्वांच्या जीवावरती मी 100% निवडणूक लढू शकतो आणि जिंकू पण शकतो.
परंतु समोरचे जे काही पक्ष आहेत त्या पक्षाकडनं कारेगाव, ढोकसांगवी, कान्हूर किंवा चिंचोली अशा गावांमध्ये जर उमेदवार दिले गेले तर तुमचे नातेवाईक तुमचं काम करतील का गावातल्या उमेदवाराला प्राधान्य देतील?
नाही, आता जर माझ्या उमेदवार समजा माझं नातेवाईक समजा चिंचोलीतले असेल, जर त्या गावातला उमेदवार असेल तर त्या उमेदवाराशी किती संबंध आहेत, किती त्याच्यावरती किती प्रेम आहे, हे पण पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे माझं रक्ताचं नातं आहे, माझ्या रक्ताचं नातं पहिलं रक्ताचं नातं पाहणार. गाववाले गाववाले 100% एकच असतात, परंतु त्यावरती पण थोडाफार विचार केला जातो. नातं कसलं आहे, किती धागाद्वारे बांधलेलं आहे, त्यावरती पण भरपूर अवलंबून असतं.
भाजपने जर तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर तुम्ही अपक्ष निवडणूक लढणार का?
अपक्ष निवडणूक लढण्याची मला तरी आवश्यकता नाही. कोणता तरी पक्ष या ठिकाणी मला तर वाटते की भाजप हा पक्ष मला उमेदवारी देईलच त्यांच्या सर्वेनुसार, अशी मला खात्री आहे. त्यातनं पण जर हे झालं तर अपक्ष पण लढण्याची ताकद माझ्या मते 100% आहे. 100% मी निवडणूक लढवणार आणि निवडून येणार हे पण मी खात्रीपूर्वक सर्वांना सांगतो. धन्यवाद.